एवढ्या सकाळी कुणाला ह्यो फोन करत आहे असं वाटत असेल तर ह्यो करत आहे आमच्या दाद्याला फोन, कारण आज आहे आमच्या दाद्याचा वाढदिवस. Happy birthday. वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला ही पूर्ण गँग गोळा झाली आणि गँग गोळा झाल्यावर नुसत्या शुभेच्छा देऊन भागते, तिथे सुरू झालं नियोजन. आता नियोजन कसलं म्हणत असाल तर तुम्हाला ते काय सांगायला लागते काय? वाढदिवस म्हटलं की आलं जेवण. मग जेवण संध्याकाळी कधी करायचं, किती जणांनी बोलवायचं यावर सुरू झाली चर्चा. त्यामुळे या चर्चेत मी पण जरा सहभागी झालो. हे बघा, सगळी गँग आली होती. मग तिथं ठरलं होतं की वाढदिवसाला काहीतरी तिखट जेवण करायचं. आता तिखट जेवण म्हणजे काय ते तुम्हाला पुढं कळलंच. दाद्या माझ्याकडं आश्चर्याने बघायला आला आहे, बहुतेक त्याला समजेना आता किती खर्च येतोय काय की. असू दे, पोरं पण जमली होती आणि इथं आमचे कॉलेजचे सहयोगी प्राध्यापक.
चाय पे चर्चा वाढदिवसासाठी. 9, हो, 9 वाजता कापूया, 9 वाजता.
तू कसं
हां, ओके ओके.
का?
डॉक्टर म्हणा.
होयच की, झालं म्हणतात डॉक्टर म्हणा.
पर्याय नाही, डॉक्टर म्हणून सांग मला.
बरोबर आहे की, म्हणावं तर लागणारच.
तिखट तिखट जेवणासाठी साहित्य आणाय आम्ही गेलो बाजारात. आज बाजार होता बकऱ्यांचा.
हाक मारा.
शनिवारी आमच्या इकडे लक्ष्मीच्या मंदिराजवळ बकऱ्यांची खरेदी विक्री असते. तिथं आमचे हे ओल्ड is gold दोस्त भेटले.
हो षष्टी.
आमच्या मित्रांचे वडील काशीनाथ अण्णा श्रेष्ठी. त्यांना 10 वेळा हाक मारली तरी एक इकडे होणार. शेवटी जोरात हाक मारली, मग त्यांनी बघितले. त्यांना पण म्हटलं संध्याकाळी मस्तपैकी तिखट जेवण आहे आणि तुम्हाला यायला लागते.
कुणाला घ्यायला आलासा? परशाला पाठवलंय मी बकरे घ्यायला म्हणून पप्पा.
या जेवणात सगळं आचारी तयार झालं होतं. कधी न जेवण करणारसुद्धा आता मी जेवण करणार, मला जेवण करायचं आहे असं म्हणून नाव नोंदणी सुरू झाली आणि सगळ्यांनी हातभार लावला हळूहळू. कोण कांदा कापू लागलं, कोण पाणी गरम करू लागलं, कोण भात ठेवायला लागलं आणि कोण मिक्सर लावला. आता काय तिखट जेवण आहे ते तुम्ही बघितलं असालच. तुम्हाला याच्यावरून लक्षात आलं तिखट जेवण काय असणार. आता जेवण म्हणजे असंच असते बघा. तवर प्रदीपनं मिक्सरच सुरू केला. लाव बाबा म्हटलं मिक्सर, किमान तू तेवढं तरी काम कर. प्रदीप म्हणजे आमचा गल्ली दोस्त लहानपणापासूनचा. त्यानं म्हटलं आम्ही बारीक करून देतो मसाला आणि तो तेवढा लावा. ठीक आहे म्हटलं, लावा बाबा. आम्ही संध्याकाळी जेवण करणार होतो, पण आम्ही त्याची सुरुवात दुपारपासूनच केली होती, कारण संध्याकाळी वाढदिवस पण होता आणि इतर कामं होती. त्यामुळे संध्याकाळी वेळ मिळाला नाही, त्यामुळे आत्ताच जेवण करूया असं ठरवलं.
तू काय करायला?
आमच्या मित्रांची एक खासियत आहे, आम्ही सगळ्या मित्रांचं आणि भावांचा वाढदिवस आमच्या घरामध्ये मोठ्या पद्धतीने साजरा करतो. त्यामुळे त्यानुसार पहिल्यांदा केक आणला. केक बी चांगला आईस केक काय काय म्हणतात तो आणला होता आणि त्याच्यावर लिहिलं होतं दाद्या फक्त, कारण आमचा मोठ्या भावाला सगळेजण दाद्याच म्हणतात. त्याच्यानंतर सुरू झालं बाहेरच्या खोलीमध्ये मित्रांना गोळा करायचं, कारण 9 वाजताचं टायमिंग दिलं होतं, पण बरेच जण 9 वाजले तरी यायचा पत्ता नव्हता. त्यामुळे प्रत्येकांना कॉल करणं, या की रे कुठं आहे म्हणत असं सगळेजण बसले आणि हळूहळू 9चं टायमिंग जमवून आलं.
अध्यक्ष आले, थांबा.
त्यामुळे मला बी कंटाळा आला होता येईना, त्यामुळे मी जरा निवांत तिथं वामकुक्षी घ्यायचं म्हटलं, कारण किती फोन करणार मी तरी किती जणांनी बोलवीत बसणार, त्यामुळे निवांत जरा पडूया म्हटलं इथे. हळूहळू हळूहळू सगळेजण जमा झालीत आणि मग महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे आमच्या दादूचा केक कापण्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम.
अक्षय आत्ताच येऊन गेला.
जवळपास दाद्याचे सगळं खास मित्र आलं होतं असं मला वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणीतरी म्हटलं होतं की तुमच्या तिजोरीत किती पैसा आहे त्याच्यापेक्षा तुमच्या घराच्या बाहेर किती चपलांचं ढीग आहे, म्हणजे तुमच्या घरात किती माणसं येतात, तुमचा किती जणांशी स्नेह आहे, की तुम्ही किती जणांना मदत करताय, हे महत्त्वाचं आहे. त्यानुसार आमच्या घरात ह्यो कायम चपलांचा ढीग असतोय बघा, असं मला तरी वाटलं. हे आमचं दोन खंद रयत इथं निवांत बसलं होतं. हे तर काय ते असं वरती उडवायचं असं तेच काहीतरी आणलेलं. मग मी आज जरा जाऊन सगळ्यांनी म्हटलं चला बाहेर वाढदिवस करूया.
काय झाले?
आत तिखट जेवणाची काय काय सोय झालेली आहे त्याच्यासाठी एक खास आमचा माणूस तिथं बसला होता. तो पण खास वाढदिवसासाठी आज थांबला होता. तो म्हणजे आमचा बालपणापासून घरातलाच माणूस सातापा दादा. तो म्हटला मी जेवणाजवळच थांबतो, तुम्ही करा जावा वाढदिवस.
सदा चल की रे. अरे चल, केक कापून असू दे, चल बंद करते. अरे ये रे.
होता. ठीक आहे, त्याला म्हटलं थांब. आणि आम्ही गेलो मस्तपैकी केकचं नियोजन केलं, केक आणला, केक व्यवस्थित असा ठेवला आणि दाद्याला बोलवला. दाद्याला त्या खुर्चीवर बसवला आणि सगळ्या मित्रांच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं वाढदिवस करायचं ठरवलं. वाढदिवस करत असताना शूटिंग कोणी करायचं, कारण माझा ब्लॉग येणारे सगळ्यांनी माहीत होते. त्यामुळे शूटिंग करणाऱ्याला म्हटलं तू थोड्या वेळ शूटिंग कर, नंतर तुला ब्लॉगमध्ये घेऊया. ऑलरेडी तुला त्याला ब्लॉगमध्ये घेतलं होतं, त्यामुळे त्याला मी मस्तपैकी कॅमेरामॅनचं काम दिलं आणि मी जरा रुबाब मारायला गेलीसाठी गेलो तिथं. ठीक आहे, असू दे, चालायचंच, शेवटी ब्लॉग बघायला पाहिजे सगळ्यांनी, त्यामुळे शूटिंग बी महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम केक कापण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सगळेजण आले आणि आमचा शेजारी जवळचा समोरचा सगळ्यात लेट आलेला माणूस, सगळ्यात जवळ असून सगळ्यात लेट आलेला माणूस म्हणजे दिनेशदा. त्याला उभा केला, लाईट बीट लावली आणि दाद्याचा केक कापण्याला सुरुवात झाली. इतरसुद्धा आम्ही बरेच कार्यक्रम वाढदिवसाच्या दिवशी करत असतो, फक्त ब्लॉग म्हणून आणि सर्वांना माहिती मिळावी म्हणून हा केक कापण्याचा कार्यक्रम यामध्ये घेतलेला आहे.
मग अगा ते लाल घे की रे नुसतं बोंडूक आणि ते.
म्हणजे काय? खाऊ नको तुला. ए, ये पडते.
ए, हात काढा की.
ये की.
हां.
आता आम्ही जरा जेवतो, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक करा. धन्यवाद.